प्रवास करत असताना रस्ता चुकला म्हणून आपण प्रवास अधुरा सोडत नाही, योग्य तो रस्ता शोधून उरलेला प्रवास पूर्ण करतो. आयुष्याचे पण तसेच काय आहे, एकदा मात झाली म्हणून हताश होऊन मागे फिरायचं नसतं, याउलट परत त्याच जोमाने प्रयत्न करून ध्येय साध्य करायचं असतं. कारण हा प्रवास असो की आयुष्य, ध्येय तोच साध्य करतो जो आपल्या चुकातून योग्य तो मार्ग काढतो. हॅलो नमस्कार, मी सविता, savita's lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज बरोबर सकाळी अकरा वाजता व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि सुट्टीचा दिवस आहे. तर हा कलर आणून ठेवलेला बरेच दिवस झालं होतं घरात, जवळजवळ पंधरा दिवस झालं होतं. आज देऊ उद्या देऊ असंच चाललं होतं. तर आता सकाळ सकाळ मी घरातलं सगळं काम आवरून घेतलं होतं, स्वयंपाक वगैरे आधी करून घेतला, कारण मला द्यायचा होता किचनला कलर. आता हा कलर फक्त मला टॉपला द्यायचा होता, किचन टॉपला, आणि त्याला कारण आहे तसंच आहे, ते जाई सांगते मी तुम्हाला पुढे जाऊन. परंतु म्हटलं आता फक्त किचन टॉपला जर दिला तर चांगलं दिसणार नाही, म्हणून मी खिडक्यांना पण हा कलर देऊन घेतला. तर कलर कसा द्यायचा हे पण जास्त काही माहिती नव्हतं, परंतु म्हटलं चला जसं जमल आपल्याला तसा देऊया. तर पहा इथं पहिला हात मी दिला. तर आता हा कलर मी का देते ते सांगते तुम्हाला. आपण घर बांधतो त्यावेळेस आपण संपूर्ण वास्तुशास्त्र पाहून घेतो, परंतु आपल्याकडून काही नकळत अशा चुका झालेल्या असतात. नकळत म्हणण्यापेक्षा आपल्याला ते माहितच नसतं, त्यामुळे अशा काही चुका आपल्याकडून होत असतात. आता दिंडोरी केंद्रात सांगितल्याप्रमाणे गुरुमाऊली सांगतात की आपल्या किचनला काळा टॉप नसू नये. आपल्या किचनला जर काळा टॉप असेल तर आपल्या घर घरातल्या कर्त्या व्यक्तीला अं, बरंच काही सोसावं लागतं. बरंच काही सोसावं लागतं म्हणजे कसं, आजारपण येणं, अं, काही आपल्याला जे कामं करायची ती आपली वेळेवर न होणं, बरे न होणारे आजार होणं, अशा काही गोष्टी होत असतात. आता मला सेवेत येऊन जास्त काही दिवस झालेले नाहीत, लईत लई तीन वर्ष झालेत. तेव्हापासून मी हे हेच व्याख्यान जर माऊलींचं ऐकलं तर त्या व्याख्यानामध्ये हेच सांगतात माऊली की कुठे कुठे काय काय करायचं, घरामध्ये आपल्या कसे बदल करायचे. आता किचन टॉप तर आपण काढू शकत नाही ना, मग त्याच्या पर्याय म्हणून गुरुमाऊलींनी सांगितलं की आपल्या किचनचा जर टॉप काळा असेल किंवा आपण जे किचन तयार करतो त्याला जर ग्रॅनाइट तुम्ही काळा बसवलेला असेल तर त्याला पिवळा नाही तर मग पांढरा कलर, असे दोन कलर पैकी एक कलर देऊन घ्यायचा. आणि तुम्हाला माहितीच आहे पांढरा कलर हा शुभ असतो. तर आपण ही एवढं मोठं किचनचं बदलू तर शकत नाही ग्रॅनाइट वगैरे सगळं, तर म्हटलं चला सगळं बदलण्यापेक्षा आपण कलरच देऊया. आणि हे गुरुमाऊली पण सांगतात, त्यांच्या व्याख्यानात सांगतात की तुम्ही तेवढं बदलून पहा आणि मग फरक झाला तर मला सांगा. तर हा त्यासाठीचा प्रयत्न आहे.
कसं आहे ना, काही गोष्टी ते सांगतात, आपण त्या टाळतो किंवा करत नाहीत आणि त्याचे परिणाम आपल्याला बघावे लागतात. मग ह्यांना म्हटलं नाही, आपल्याला आता किचनला आपल्या कलरच देऊन घेऊया. जेव्हा केव्हा आपल्याला ही किचन बदलायचं असेल तेव्हा नंतर आपण नंतर पाहूया, परंतु आता साधा म्हणजे कलरच देऊन घेऊया. तर पहा आता सगळ्यात पहिल्यांदा मी हात देऊन घेतला स्वतः सकाळी आणि ही वेळ आहे संध्याकाळची. सकाळचा पूर्ण कलर वाळला होता. त्यानंतर मग आता हे साहेब म्हटले तर आता मी हा दुसरा हात देतो. संध्याकाळी जेवण वगैरे सगळं काही आमचं झालेलं होतं. त्यानंतर मग हा दुसरा हात आम्ही किचनला देऊन घेतला. तर पहा आता इथं आपल्याला काही माहित नसतं ना, त्याच्यामुळे कशा चुका होतात. मग आमच्याकडून कलर थोडासा पातळ झाला होता, त्याच्यामुळे त्या किचनची टाईल जी आहे ना तिच्यावर असे वगळ आलेले होते आणि ते लगेच पुसायचे, तर आम्ही ते पुसले पण नाहीत. तर तो मला आता दुसऱ्या दिवशी त्याचं साफ करायला बराच वेळ लागू शकतो. आपल्या घरात जर अशा थोड्याफार काही चुका झालेल्या असतील तर आपण घर किंवा बदलू शकत नाही किंवा त्या चुका कशा दुरुस्त करायच्या हे आपण वेगवेगळ्या माध्यमातून समजून घेण्यात घ्यायला पाहिजे आणि त्या चुका आपण सुधारायला पाहिजेत. कारण घर तर आपलं सगळं बांधून झालेलं असतं, त्यानंतर तोडफोड करणं पण एवढं सोपं नसतं. त्यामुळे त्याच्यावर असे छोटे छोटे तोडगे उपाय जर आपण केले तर आपल्याला घरात सुख, समृद्धी, शांती आणि आनंदही येऊ शकतो. आणि खरं सांगू का, हा कलर दिल्यानंतर इतकं सुंदर वाटत होतं ना किचन, मला तर इतकं आवडलं ना, म्हणलं खरंच आपण नाही ना त्या काळ्या टॉपऐवजी जर पांढरा टॉप लावला असता तर कसलं सुंदर दिसलं असतं ना. किचनला कलर देऊन झाला, त्यानंतर झोपून घेतलं. तर हा दिवस आहे दुसरा. तर आता किचनला कलर दिलाय, साफ करायचंच होतं. तर मग आता हे ग्रीन मॅट जे मी घेतलं होतं ना ते सगळं धुण्यासाठी घेतलं, खिडक्यांच्यात वगैरे टाकलेलं होतं आणि मग सगळ्याच घरातलं घेतलं. सगळ्या खिडक्यांनी मी टाकून दिलेलं आहे, कारण धूळ इतकी येते ना की आपल्याला आता जरी पुसलं ना तरी एक अर्धा तासाने एक तासाने लगेच खिडक्यांवर धूळ दिसते. त्यासाठी हे ग्रीन मॅट मी खिडक्यांमध्ये टाकून दिले, सगळ्या बेडमध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. मग ती सगळेच घेतलं होतं साफ करण्यासाठी आणि किचनच्या खिडकीत पण टाकलेलं होतं. तर मग किचनच्या खिडकीतलं जे टाकलेलं होतं ते वेगळंच भिजायला टाकलं होतं, त्यामध्ये थोडंसं पावडर टाकली आणि भिजायला घालून ठेवलं. आणि तुम्हाला सांगते, फक्त पाण्यातून मी वरती काढलं तरी त्याची धूळ माती म्हणजे चिकट सगळं काही निघून गेलं. आणि हे मॅट जे आपण खिडक्यांनी टाकलं ना तर दिसायला पण इतकं सुंदर दिसतं ना. आता काळा टॉप होता त्याच्यावरच खूप छान दिसत होतं. पाहूया आता आपण जे कलर दिलाय किचन मध्ये पांढरा पांढरा त्यावर टाकल्यानंतर कसं दिसतंय. सुंदर तर दिसणारच आहे, कारण कॉम्बिनेशन एकदम छान आहे ग्रीन आणि व्हाईट.
आणि हे आणताना आम्ही एकदमच रोल आणलेला होता आणि ते कट करून मापात कट करून घेतलेले आहे आणि नंतर मग खिडकीमध्ये टाकलेले आहे. हे मॅट मी गणपती बसवले त्याच टायमाला आणलेलं होतं आणि त्याच वेळेस मी खिडक्यांनी वगैरे सगळं काय सगळीकडे टाकून दिलं होतं. तर आता ते मॅट वगैरे सगळे धुवून झाले. म्हणलं आता किचन थोडंसं साफ करून घेऊया, कारण आता द्यायच्यात मला भांडे वगैरे लावून बरण्या मी घासून पुसून सगळं काही ठेवलेलं होत्या. परंतु एकदा हात मारावं म्हटलं. दीदीचा फोन आलेला होता, बोलता बोलता तिच्याशी काम चालू होतं माझं. धुणं झालं, जेवण वगैरे झालं. त्यानंतर काय झालं, तुम्हाला रात्री म्हटलं नव्हतं का मी सारे कलरचे वगळ आले होते फरशीवर आपल्या टाईलवर, तर ते सगळे काढायला मला बराच वेळ गेला. जवळजवळ दिवसभर म्हणजे गेलच मला ते काढायला. आता बरोबर चार वाजून गेलेले होते आणि म्हटलं चला आता आपण हे ग्रेना मॅट पण वाळलेत, ते पण खिडक्यांनी टाकून देऊ आणि बरण्या वगैरे सगळं लावून देऊ. आणि पहा किती सुंदर दिसतंय व्हाईट आणि ग्रीन कॉम्बिनेशन, इतकं सुंदर दिसतंय ना ते. आणि किचन मध्ये कसं सारखं तेलकट तुपट उडत असतं, फोडणीचं याचं सगळं असतं, त्याच्यामुळं आता हे जर मॅट टाकले आणि आठवड्यातून म्हणा पंधरा दिवसातून म्हणा एकदा जरी धुवून काढले ना तर आपले हे खिडक्या वगैरे काहीच खराब होत नाही. आणि त्यातले त्यात खरं सांगू का, चिमणीपेक्षा ना माझ्या दोन खिडक्या आहेत ना, त्यामुळे माझं किचन अजिबात खराब होत नाही. कधी पण स्वयंपाक करायला लागले की ह्या दोन्ही पण खिडक्या उघडून द्यायच्या, जे काही तेलकट असेल ते सगळं काही बाहेर जातं. त्यामुळे आता चिमणी तरी आपल्याला साफ करावी लागते, कितकं चिकट होते ही होतं. तसं माझ्या ही किचनमध्ये खिडक्या असल्यामुळे ना अजिबात चिकट होत नाही आणि मला चिमणीची गरज पण भासत नाही. आणि ज्या टायमाला आम्ही घर बांधलं त्या टायमाला चिमणीचं काही डोक्यातच नव्हतं ना, तर त्याचा पाईप वगैरे आम्ही काहीच काढून नाही ठेवलेला. मध्ये मध्ये डोक्यात विचार आले होते आपल्याला चिमणी पाहिजे होती, पण जसं जसं मी किचन साफ करते ना, मी कमीत कमी महिन्यातून तरी एकदा ह्या किचनच्या टाईलला हात मारत असते. त्यामुळे टाईल माझी एकदम चमकती आणि चांगलीच राहते. आठ दिवसातून पंधरा दिवसातून नाही बरं का, खरं सांगायचं म्हणलं तर महिना झाल्यानंतरच मी किचन पुसून काढते आणि तीन चार महिन्यातून मग चांगली स्वच्छ पाण्याने धुवून काढते, चांगली घासून काढते. तर हा व्हिडिओ तुम्हाला दोन ते तीन दिवसाचा एकत्र आलाय. फायनल किचन मी तुम्हाला दाखवणच. तर हा दिवस आहे दुसरा आणि पहाटेच्या बरोबर चार वाजलेत. तशी मी पावणे चारलाच उठले होते, फ्रेश वगैरे झाले आणि काल तर किचन साफ केलंच मी, परंतु म्हटलं चला सगळ्या घराला पण हात मारावा. तेवढं सकाळ सकाळ उठून आपण घर पण नाही उघडू शकत आणि स्वयंपाक पण नाही करू शकत. तर मी लवकर उठले की असंच काहीतरी काम करत असते आणि कसं आहे ह्यामध्ये आपला दिवस जातो. तर मी ठरवलं आज आपण सकाळ सकाळ ह्या जाळ्या वगैरे सगळं काही काढून घेऊ. तर बरोबर मी चार वाजता जाळ्या काढायला लागले होते घरातल्या.
किचन साफ केलं, जाळ्या काढलेल्या जास्त दिवस नव्हतं झालं, पण थोडीशी जाळी मला किचनमध्ये दिसली होती. म्हटलं चला सगळ्याच घरातल्या जाळ्या काढून घ्यावा. आणि तसं पाहिलं तर आठ दिवसातून पंधरा दिवसातून आपण हात मारायलाच पाहिजे जाळ्या काढण्यासाठी. आपल्या घरात जाळी असलेली चांगली नसते, त्यामुळे कधीच आपल्याला जाळी जरी दिसली ना तरी ती लगेच काढून घ्यायची. आणि माझं असं आहे, मला थोडी जरी जाळी घरात कुठं दिसली की मी लगेच सगळ्या घराला हात मारत असते. आणि जाळ्या कुठं होतात? कोपऱ्यांनीच. जिथं जिथं कोपरे असतात ना तिथंच जास्त करून जाळ्या होत असतात. तर तेवढे कोपरे आपण छान काढायचे. आणि आपल्या डोळ्यांना जरी जाळ्या दिसत नसल्या तरी बारीक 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 जाळ्या असतातच. आता झाडून घेतल्यावर पाय भरपूर काही निघलं. आणि आता उन्हाळा तर सुरूच झालाय. आता आपण किती झाडलोट केली, किती झाडझटक केली तरी माती धूळ घरात येणारच आहे, जाळी होणारच आहे. तरी पण आपल्याकडून जेवढं होता होईल तेवढं आपण काढण्याचा प्रयत्न करीतच असतो. सगळं वरून झटकून झालं आणि झाडून घेतलं आधी. त्यानंतर म्हटलं आता ते सोफे वगैरे पण त्याचे कुशन वगैरे सगळं काही धुवून काढले, धुवायला टाकले मी. आता म्हटलं हे पण सोफा पण साफ करून घ्यावा. आणि खरं सांगू का ताईंनो मैत्रिणींनो, असं सकाळी जर लवकर उठून काम केलं ना फ्रेश तर वाटतंच, तो काही विषयच नाही, परंतु आपलं काम पण इतकं पटपट आवरतं ना की ते काम कधी झालं हे पण आपल्याला कळत नाही आणि आपल्याला थकल्यासारखं पण वाटत नाही. इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये असते. आता सकाळ सकाळी उठल्यानंतरच माझं routing वेगळं असतं, कारण सकाळी मी उठलं की झाडलोट करते, फरशी पुसून घेते, त्यानंतर वॉशरूम वगैरे साफ झाल्यानंतर आंघोळ करते आणि त्यानंतर लगेच देवपूजा करायला घेते. म्हणजे बरोबर पाच ते सव्वा पाचला माझी देवपूजा चालू असते. परंतु आज ते काही करू शकत नव्हते, कारण वरून जर झटकून घ्यायचं म्हटलं तर फरशी पुसून उपयोगच नव्हता. म्हटलं मग चला आता आपलं आजचं रुटीनच चेक चेंज करूया, म्हणून मग सगळं वरून झाड झकटक सगळं काही करून घेतलं. आणि हे कवर वगैरे सगळं कालच मी धुवायला टाकलेलं होतं आणि माझ्याकडे डबल पण आहेत, परंतु मला वरून झटकून घ्यायचं होतं म्हणल्यावर ते पण नाही मी टाकलं, कारण टाकलं असतं तरी लगेच वरची धूळ त्याच्यावर येऊन बसतेच. काही नाही म्हणलं तरी वरून धूळ पडतेच खाली. सोफ्याच्या गाद्या चांगल्या झटकल्या, नंतर लावून दिल्या. घरातली सगळी झाड झकटक झाली. त्यानंतर साहेब उठून गेले होते चक्कर मारायला, त्याच्यामुळे मी पण आता बाहेर आले. आधी आता बाहेरचं आवरून घेऊन त्यानंतर फरशी पुसावी. तर पहा आता ही कालची रांगोळी वगैरे सगळे माझ्याकडे छोटासा झाडू आणि सुपली आहे, त्यामध्ये ते सगळं झाडून काढून घेतलं आणि बाहेरचं झटकून घेतलं. आपल्या घरातलंच नाही तर बाहेरच्या पण घराच्या आपल्या जाळ्या काढायच्या असतात आणि आमच्या ह्या पोर्चमध्ये ना तर जाळ्या होतातच. म्हटलं चला ते आपण जाळ्या काढून घेऊया. पावणे सहा वाजलेले होते, अंधारच होता अजून बाहेर. वरचं सगळं झटकून घेतलं, त्यानंतर झाडलोट केली.
आणि तुम्हाला खरं सांगू का, अशा अंधारात जर मला बाहेर यायचं म्हटलं खरंच खूप भीती वाटते. मी अंधारात एकटी नाही काम करू शकत. परंतु साहेब आले होते बाहेर, चक्कर मारत होते आणि शेजारच्या ताई होत्या त्या पण चक्कर मारत होत्या, त्यामुळे मग माझं काम मी करत होते. आणि माझं घरातलं आवरल्यानंतर जरी साहेब उठले नाही तरी मी त्यांना उठून बाहेर नेत असते, तुम्ही चक्कर मारा आणि मी माझं काम करते. झाडलोट झाली, त्यानंतर मग सगळं धुवून घेतलं आणि बाहेर पण पाणी मारून घेतलं. तसं तर मी पण चक्कर मारायला जात असते, परंतु काय झालं आज घरातलं कामच भरपूर वेळ गेलं, त्यामुळे आजचीच म्हणजे फिरणं मी कॅन्सल केलं आणि कामच आवरत बसले. कारण घर साफ करायला काढल्यानंतर आपल्याला कामच असं कधी उरकण असं होऊन जातं. आणि सुंदर अशा वातावरणात पहा किती छान वातावरण आहे. प्रदोष काळात काम करायला पण खरंच खरंच खूप भारी वाटतं. आता हे सगळं जे काम आहे ना ते दिवसभर जातं. समजा आपण आवरून घेतलं ना, सकाळचं जेवण वगैरे सगळं बनवलं, सगळं गेले आणि त्यानंतर जर आवरायला घेतलं ना तर हे सगळं काम दिवसभर जातं, दिवसभर करून पण उरकत नाही. परंतु आज पहा मी पहाटे चार वाजल्यापासून लागले होते, तर जवळजवळ सात साडेसात पर्यंत माझं सगळं काही काम आवरलेलं होतं. बरोबर सात वाजता मी फरशी पुसायला लागले आणि त्यानंतर मग तुळशीची पूजा वगैरे करून घेतली. तसं तर दिवा हा आहे ना तुळशीला दिवस उगवायच्या आतच लावला गेला पाहिजे, परंतु आज जरा मला उशीरच झाला होता आणि ती सवय लागली ना तर नाही लावला तर चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. म्हणून म्हटलं आता काही नाही होत, लावूया. अजून काही एवढा वेळ पण नव्हता झाला, सव्वा सात वाजलेले होते आणि दिवस पण उगवला होता, त्यामुळे तुळशीला पण पाणी घातलं. सूर्य उगवल्याशिवाय तुळशीला पाणी नाही घालायचं बरं का ताईंनो. असं म्हटलं जातं की सूर्य उगवल्यानंतरच आपण तुळशीला पाणी घालायचं आणि त्यानंतर सूर्याला पण आपण अर्घ्य द्यायचं. तर आज दिवस उगवलेला होता, त्यामुळे म्हटलं चला आता सगळी पूजा आपली संगतच होईल. नाहीतर मी काय करत असते, आधी दिवा लावते, हळदी कुंकू वाहून अगरबत्ती धूपदीप दाखवला जातो आणि सूर्य उगवल्यानंतर मी पाणी घालत असते फक्त मग. तर आज माझं सगळं संगत पूजा झाली, हळदी कुंकू अगरबत्ती आणि दिवा अशी सगळीच पूजा मी आज करून घेतली एकदाच. त्यानंतर सूर्यनारायणाला पण हळदी कुंकू वाहिलं, धूप दाखवला म्हणजे अगरबत्ती ओवाळली आणि त्यानंतर मग आपल्या उंबऱ्याची पूजा करून घेतली. आता उंबराले पण मी रोज नाही करत, मी गुरुवारी, सोमवारी किंवा शनिवारी, अमावस्या, पौर्णिमा अशा टायमाला मी उंबराले पण करत असते. तर आता फक्त दिवा लावून घेतलाय आणि रांगोळी काढणार आहे. आता पूजा वगैरे झाली, त्यानंतर मग सूर्यनारायणाला अर्घ्य दिलं. असं म्हटलं जातं दोन हजार सव्वीस साल हे सूर्यनारायणाचं आहे, त्यामुळे सूर्याला अर्घ्य आपण द्यायचंच. त्यानंतर मग छानशा अशा रांगोळ्या काढून घेतल्या, तुळशी पुढं काढली.
बाहेर पण काढली आणि उंबऱ्यात पण काढली. आणि आता आले किचनमध्ये. किचनमध्ये यायला मला बरोबर आठ वाजलेले होते. आणि आता मला करायचं होतं स्वयंपाक. भांडे वगैरे लावून देते, दूध तापायला ठेवलंय, तोपर्यंत साहेबांची पण आंघोळ वगैरे होईल. काल बेडशीट वगैरे सगळं धुतलेलं होतं, ते मशीनमध्येच होतं. म्हणलं चला ते पण वाळायला ठेवूया, तोपर्यंत दूध पण तापल. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी सकाळ सकाळ ही कामाची पद्धत आवडली का हे पण मला सांगा. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.